नमस्कार, पुण्यातून मी वर्षा काळे. तर आपण सध्या आहोत नदीपात्रात. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत तात्या मोरे यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर यांनी सभा ठेवलेली आहे. तर चला जाणून घेऊया लोकांच्या प्रतिक्रिया. तर दादा, काय सांगशील, आता प्रकाश आंबेडकरांची सभा आहे, तर काय वाटतं तुला?
प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा आहे. एकच सांगेल की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. 18 पगड जाती घेऊन प्रकाश आंबेडकर साहेब पूर्ण आहे ना ताकदीने महाराष्ट्रामध्ये सभा करतात. तर तरुण पिढीला एकच सांगेल की वंचित बहुजन आघाडीशिवाय आता पर्याय नाही.
तर आता वसंत तात्या हे जर खासदार झाले पुण्याचे, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तरुणांची, तरुण पिढीची?
बेरोजगारी महत्वाची आहे. मुला मुलींचं आहे ना आता शिक्षण घेते, डिग्री घेते आणि शिक्षण घेऊन पण त्यांना आता जॉब नाहीत, तर काही छोटा मोठा व्यवसाय करायला लागले. डिग्री घेऊन पण उपयोग नाही आता. तर आता आहे ना वसंत तात्या मोरे तर पहिला तर आहे ना बेरोजगारीचा मुद्दा पार पाडतील पुण्यामधला.
आता तुम्हाला काय वाटतं, आता इथं प्रकाश आंबेडकरांची सभा होणार आहे, ते येतील, तर काय वाटतं तुम्हाला?
नाही ताई, प्रथमतः तर पुणे शहरातली वाहतुकीचे प्रश्न सोडवले पाहिजे. पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की जर तात्या या ठिकाणी निवडून आले तर वाहतुकीचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, तो मार्गी लागू शकतो.
काका, कुठून आलात तुम्ही?
मी पुण्यातून आला, अपूर्व.
हा, ठीक आहे. तर काय वाटतं तुम्हाला, तात्यांकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
त्यांच्याकडे अपेक्षा की पुण्यामध्ये वातावरण अगदी चांगलं आहे. पुण्यामधले जे इंटरनेटचे रस्ते आहेत, शैक्षणिक आहे, त्याच्यामध्ये पूर्ण वाट लागलेली आहे. जीएसटी मुळे अन्नधान्य, जीएसटी हे पहिलं सरकार आहे की जीएसटी मुळे, जीएसटी वर अन्नधान्यावरती यांनी जीएसटी लावलाय. त्याच्यामुळे या डाळीचे भाव वाढले, कडधान्य भाव वाढले, ज्वारी, बाजरी सगळे भाव वाढले. सामान्यांचं जीवन यांनी एकदम मातीमोल केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला 100% नव्हे, 100% गॅरंटी की वसंत तात्या मोरे हे नक्की येतील. यात काय दुमतच नाहीये, कारण त्यांच्याकडे विजन आहे. इथं दोन दोन उमेदवार पाहिले असेल तर त्यांच्याकडे विजन कुठले नाहीये. ते पुण्यासाठी काय कारण सांगत नाहीये. पण तात्यांकडे असं आहे की त्यांच्याकडे विजन आहे, ते पुण्यासाठी काय करतात. ते पुणे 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 हे जगात एक नंबर शैक्षणिक क्षेत्रात पुण्यामध्ये जगवत आहे. ते आता एकदम मागे आले, त्याचा विचार झाला पाहिजे. या पुणे म्हटलं की एकदम शिक्षणासाठी पुण्याकडे ओढ होती, आता ती ओढ कमी झाली. त्याचं कारण काय आहे? इथले राज्यकर्ते आहे. हे राज्यकर्त्यामुळे हे पुण्याचं आज हे झालेले आहे. तुम्ही पुणे शहरामध्ये कुठे फिरत असाल तर प्रत्येक ठिकाणी रस्ते खोदलेले आहेत, पण रस्ते खोदलेले त्यामध्ये कधी पूर्ण होणार त्याची काही शाश्वती नाहीये. एक रस्ता खोदला, एक पुढे खोदला, पूर्ण पूर्ण पुणे शहरामध्ये खोदून बघा तुम्ही. अगदी मेट्रो मी शहरात पाहिलं, मेट्रो लोकांना काही देणे घेणे. हा जो आहे एक मार्ग पूर्वी होता, त्याच्यामुळे आता मध्ये ही व्यवस्था सुधारली पाहिजे, त्यामुळे रस्ते चांगले पाहिजे, इथं पाणी चांगलं पाहिजे, शिक्षण चांगलं पाहिजे. आरोग्यासाठी तुम्ही काय करतात? काही विजन नाही. तुम्ही आता जर पाहिलं गेलं तर कधी मध्यवस्ती झोपडपट्टीमध्ये गेल्यामध्ये तर तुम्ही गल्लीबोळ आहे, ते अजून कुठं सुधारलं नाही. त्यांची फक्त आणि फक्त घोषणाबाजी आहे. हे कुठल्याही गल्लीबोळामध्ये जाऊन ते प्रचार करत नाही. ते फक्त मेन मेन रोडनी येतात, ते मेन रोडनी त्यांचं सगळं चालू आहे. त्याच्यामुळं वसंतदादा मोरे नक्की येतील हे आम्ही ठामपणे सांगू शकतो.
काय सांगाल, काय अपेक्षा आहेत तुमच्या वसंत तात्याकडून?
वसंत तात्यांकडून अपेक्षा करा, अपेक्षा खरं नाहीत, अपेक्षा या महाराष्ट्रातल्या आणि ह्या पुणेकरांकडून आहे. ही जी महाराष्ट्रामध्ये राजकीय मक्तेदारी आहे, काँग्रेसने मारलं तर भाजपकडे आणि भाजपने मारलं तर काँग्रेसकडे, आणि हे जे यांची मिली भगत आणि सेटिंग आहे, ही मक्तेदारी जी निर्माण झाली ही मोडीत काढावी, ही माझी महाराष्ट्र जनतेला विनंती आहे. काय होतंय त्याच्यामुळे काय झालं, मतदार हा गृहीत धरला जातोय आणि एक नवीन दिशा या सर्व पक्षांमध्ये राजकीय स्थितीमध्ये मतदारी मोडून करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या सगळ्यांच्या विरोधात ठामपणे उभे आहेत. मी या जनतेला एकच विनंती करेन की दर 5 वर्षांनी निवडणूक आहेत, यावेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीला साथ द्या. नाही ना त्यांनी काम केलं तर 5 वर्षांनी आहे परत निवडणुका, पण हे जे प्रस्थापित तुम्ही आजपर्यंत पोचलेत आणि ह्यांना बलाढ्य केलंय ते कमीत कमी या झोपेतून जागे तरी होतील आणि कमीत कमी तुम्हाला गृहीत तरी धरणार नाही आणि तुमच्या प्रश्नावर कमीत कमी संसदेत स्वतःच्या खुर्चीसाठी भांडण्यापेक्षा तुमच्या प्रश्नावर तुमच्या कल्याणासाठी तरी लढतील, एवढीच अपेक्षा करतो या पुणेकरांकडनं आणि महाराष्ट्र जनतेकडनं. वंचित बहुजन आघाडीला आणि पुण्याचे उमेदवार वसंतदादा मोरे यांचं चिन्ह रोड रोलर आहे, यांना जास्तीत जास्त संख्येने मतदान करून त्यांना विजयी करा, एवढीच अपेक्षा या ठिकाणी मतदारांकडनं. धन्यवाद.
पहिली गोष्ट तर पुणे की पसंत मोरे वसंत या नावानेच जो विरुद्ध पक्ष आहे त्यांची पिछाडी झाली आहे आणि 100 करोड खर्च करून जाहिरातीवर खर्च करून गुगल युट्यूबला खर्च करणारा हा पक्ष नाही, हा सामाजिक सामान्यांसाठी उभा राहिलेला हा पक्ष आहे आणि विकास म्हणजे कात्रज.
तर आता तुम्ही बघू शकता की वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे देखील इथे उपस्थित झाले आहेत आणि आपण लोकांच्या प्रतिक्रिया देखील घेतल्या. पुण्यावरून मी वर्षा काळे, Rajgad news.